रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे टॉप अशा 5 ब्लाऊज बाही डिझाईन. तर लॉंग आणि शॉर्ट अशा दोन्ही प्रकारच्या बाही डिझाईन मी तुम्हाला आजच्या ह्या एकाच व्हिडिओत दाखवणार आहे. डिझाईन खूप सुंदर अशा आहेत. जेव्हा तुम्हाला डिझाईन सुचत नाही की आपण स्लीववरती नेमकी कशी डिझाईन बनवायची आणि आपल्याला कस्टमरने फोटो टाकलेला असतो, तर सेम त्या पद्धतीने डिझाईन आपण कशा पद्धतीने बनवू शकतो, तर हेच तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत बघायला इथं मिळणार आहे. मापं मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेले आहेत. एकाच व्हिडिओत 5 डिझाईन दाखवते म्हणून व्हिडिओचा स्पीड थोडा जास्तीचा आहे. या सर्व डिझाईनची डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सावकाश बघायची असतील तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तुम्ही बघू शकता. तर सर्वप्रथम आपण घेतलेली आहे एल्बो लेंथची स्लीव डिझाईन करण्यासाठी. तर यामध्ये मी कलर कॉम्बिनेशनमध्ये साडीतला कापड देखील घेतलेला आहे, जसं की आपल्याला कस्टमरने पॅटर्न दिलेला आहे, जसं मला फोटो आलेला आहे सेम त्या पद्धतीची बाही बनवण्यासाठी आपल्याला साडीतील कापडची थोडी इथं गरज पडणार आहे. एकदम सोप्या पद्धतीत मी तुम्हाला नेहमी डिझाईन दाखवत असते. तर तुम्ही जर का माझे व्हिडिओ बघत असणार नेहमी तर तुमच्या लक्षात येतच असेल, अगदी सोप्यात सोपं कसं तुम्हाला जमेल या पद्धतीने माझा प्रयत्न असतो आणि प्रत्येक मैत्रिणीला ते सोपंच वाटत असतं. तर आपण इथं कॅनव्हेज न लावता डायरेक्टली बाही जी आहे ना ती पलटवून घेतली आणि दापटीप टाकून ओके केली. आता हा साडी पन्ह्याचा कापड आहे, टोटल डबलमध्ये 22 म्हणजे 44 पण आपल्या साडीला असतो. तर 8 इंच असं रुंदीला जो कापड असतो ना तो मी कट केलेला आहे. सेंटर पॉईंटला कट लावत एका बाजूने 4 प्लेट घेतल्या. सेम प्रोसेस आपण दुसऱ्या बाजूने देखील 4 प्लेट सारख्याच अशा घेणार आहेत. प्लेटांची दिशा बरोबर समोरासमोर राहायला हवी आणि वरच्या दिशेने मात्र आपल्याला हे जे प्लेट्स आहेत ना त्या अशा पसरवून घ्यायच्या आहेत. पाव ते अर्धा इंचाच्या अंतरावर आपण ह्या प्लेट्स व्यवस्थित असं ॲडजस्टमेंट करत असं आपल्याला इथं पसरवून घ्यायचं आहे. सेम पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूच्या ज्या प्लेट्स आहेत त्या देखील इथं व्यवस्थित अशा पसरून घेणार आहे. हवं तर तुम्ही इथं सुरुवातीला पिना लावून घ्या. तुम्ही नवीनच असणार, तुम्हाला डिझाईन जमत नसतील, एवढं ॲडजस्टमेंट तुम्हाला जमत नसेल हाताने तर तुम्ही पिना लावून आधी सेट करा आणि मग नंतर तुम्ही इथं टिप टाकायला घ्या. आता तयार झालेला पार्ट आपण असं स्टिचिंग करून घेतलेलं आहे. त्यावरून मी लेस लावून घेते. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही लेस लावू शकता किंवा नाही पण लावली तरी देखील खूप सुंदर असं दिसणार आहे. तर फायनली आपली ही जी पहिली बाही डिझाईन आहे ती एकदम सुंदर अशी तयार झालेली आहे. तर ब्लाऊज देखील मी खूप छान असं हे कस्टमरचं बनवून घेतलेलं आहे.
तर ह्या व्हिडिओत तुम्हाला बाही डिझाईनसोबत ब्लाऊज देखील मी कशा पद्धतीने तयार केले हे देखील तुम्हाला टोटल बघायला मिळणार आहे. अगदी स्लीववरती डिझाईन आणि मागे बॅक नेकला एकदम छोटासा असं बो मी लावून घेतलेला आहे. आता ही दुसरी आपली एल्बो लेंथची स्लीव असणार आहे. तर बघा, इथं महत्त्वाची टिप देते मी तुम्हाला. जेव्हा आपण डिझायनर बाह्या बनवत असतो ना, तेव्हा आपल्याला फक्त बाहीला एकच आकार द्यायचा आहे हे लक्षात घ्या. केव्हाही डिझायनर बाही बनवत असताना फिशकटचा आकार तुम्ही आधीच देऊ नका, नाहीतर तुमची डिझाईनची बाही तयार झाल्यानंतर एकाच बाजूच्या जर का दोन्ही बाह्या तयार झाल्या तर मग प्रॉब्लेम होऊ शकतो, म्हणून एकच आकार राहू द्यायचा. नंतर आपण फ्रंट मुंड्याचा आकार देऊ शकतो. आता इथं आपण थोडी वेगळ्या टाईपची बाही बनवून घेतोय. त्यासाठी मी मोजून मापून खालची जी बॉर्डर आहे तेवढा कापड कट केलेला आहे, अस्तर आणि मेन फॅब्रिक. आता हा जो काही मेन कापड आहे ना तो थोडासा मी जास्ती घेतलेला आहे उंचीला. अस्तरच्या उंचीहून याची उंची मी 2 इंच जास्तीची घेतलेली आहे आणि रुंदीला देखील आपण याला थोडं जास्ती घेतलेलं आहे, म्हणजे जेवढं जास्ती आला तेवढा मी घेतलेला आहे, कारण ह्याची डिझाईन तशीच आहे. बघा, अस्तरची बाही एकदम सिंपल आपली एल्बो स्लीवसारखीच मी कट केलेली आहे. प्लेट्स फक्त आपण जो मेन कापड आहे ना त्यावरती घेतलेला आहे. नीट सर्व गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे तुमच्या डिझाईन लक्षात येतील. अस्तरची बाही आपली साधी सिंपल बाही जशी असते ना एल्बो लेंथची तशीच आहे कटिंग. फक्त आपण प्लेट्स खाली आणि वर मेन कापडवर घेतलेले आहेत की जेणेकरून जो गेटअप येणार आहे ना आपल्या बाहीला तो वरच्याच कापडवरती दिसणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने मी संपूर्ण अस्तर आता अटॅच करते आणि ज्या काही प्लेट्स मी घेतलेल्या आहेत मेन कापडवर त्या प्लेट्स अशा व्यवस्थित इथं अशा अटॅच करत, म्हणजे त्यांचा जो पप तयार होणार आहे तो आता तुम्हाला बाहेरून इथं दिसणार आहे. बघू शकता, एकदम सुंदर असा पप आपल्या इथं आलेला आहे. आता ही जी बॉर्डर आहे ह्या बॉर्डरवरती आपण दोन्ही बाजूने टिप टाकत याला पलटवून घेणार आहे. एकदम न्यू स्टाईल आणि ट्रेंडिंग असणार आहे हे सर्वच स्लीव डिझाईन असणार आहेत आजच्या व्हिडिओतल्या. तर तुम्हाला सर्वच डिझाईन खूप फायदेशीर असणार आहेत आणि तुम्हाला जमणार देखील आहेत. अगदी सोप्यात सोपं करून कुठेच मी इथं असं म्हणजे जास्त तुम्हाला किचकट वाटेल किंवा जमणार नाही अशा पद्धतीचा कुठलाच प्रकार नाही आहे. आता ही बॉर्डर आपली आपण अशी अल्टर करून घेतली, त्याला प्लेट्स घ्यायचे आहेत आणि छोटीशी एक बन बनवला त्या मदतीने आपण त्याला इथं अटॅच करून घेतली.
आता आपण अशा पद्धतीने इथं टीप टाकून घेतोय. ओके, बघू शकता किती सुंदर असा लुक आला. ही स्लीव अंगात घातल्यावर कशी दिसते हे देखील मी तुम्हाला इथं दाखवलेलं आहे. एकदम छान असा गेटअप आपल्या ह्या ब्लाऊजला देखील आलेला आहे. बऱ्यापैकी जे कस्टमर असतात ना त्यांना फक्त बाह्यांवरती डिझाईन हवी असते. मागे बॅकला डिझाईन नाही पण असली तरी चालतं, पण फक्त बाह्यांवर डिझाईन मात्र हवी. आता ही शॉर्ट स्लीवची डिझाईन आहे. दोन तुम्हाला लॉंग स्लीव दाखवल्या, आता आपली ही 3 नंबरची डिझाईन शॉर्ट असणार आहे. यासाठी मी दोन्ही बाह्या आधीच तयार करून घेतलेल्या आहेत. तर याच्या देखील डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. सर्वप्रथम आपण दोन स्क्वेअर कट केले 3 बाय 3चे, दुसरे 5 बाय 5चे आणि तिसरे 7 बाय 7चे, असे दोन दोन म्हणजे बरोबर आपले इथं आपण कट केलेले आहेत 6 चौकोन. तर त्यांचे आपण असे ट्रायंगल करणार आहेत. स्टेप बाय स्टेप सर्व साईजचे जे आपण चौकोन कट केले त्यांची छानपैकी आपल्याला एकदम ट्रायंगल करायचे आहेत. आता आपले सर्व ट्रायंगल तयार झाले तर त्यावरती आपण क्रमाने असे ट्रायंगल ठेवणार, एक मोठा, त्यावरती छोटा, अजून परत आपण त्यावरती छोटा ठेवून घेणार. ट्रायंगलमध्ये सेम अंतर यायला हवं, दोन्ही बाजूला सारखे असे अंतर सुटायला हवे. अशा पद्धतीने आपल्याला हे ट्रायंगल स्टिच करायचे आहेत. बऱ्याच वेळेस बऱ्याचशा मैत्रिणी डिझाईन बघतात आणि करायला घेतात, पण मोजमाप मात्र त्या करत नाही, अंदाजाने चौकोन करतात आणि मग डिझाईन तुम्हाला हव्या तशा परफेक्ट बनत नाही. त्याला हेच एक कारण असू शकतं की तुम्ही मोजून मापून डिझाईन करत नसतात, म्हणून तुम्हाला असे भरपूर असे प्रॉब्लेम येतात. तर केव्हाही डिझाईन आपण जेव्हा बघतो ना नजरेने, तेव्हा नीट लक्षपूर्वक बघायचं आणि कशा पद्धतीने तयार झाली याचं निरीक्षण करत मग त्याला आपण तसा आकार द्यायचा. बघू शकता मी इथं मणी लावून डिझाईन फिनिशिंगमध्ये केलेली आहे. आता ही एकदम न्यू आणि ट्रेंडिंगमध्ये असणारी 2025ची सर्वात जास्त चालणारी स्लीव डिझाईन आहे, जी मी तुम्हाला इथं दाखवते. तर ह्यासाठी संपूर्ण ब्लाऊज कट नंतर माझ्या जेवढं काही कापड शिल्लक आहे त्याची मी अशी घडी घातलेली आहे. हा कापड जो आहे तो थोडासा टकणारा आहे, तर छानपैकी मी पिना लावून घेतल्या. घडी घालत आपण खालच्या दिशेने 7 इंच मोजून घेतलेला आहे, उंचीला 13 इंच घेतले, वरती 4 इंच घेतलेला आहे. 4 आणि 7चा पॉईंट क्रॉसमध्ये मॅच करायचा. तर अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेणार आहे व्यवस्थित. तर ह्या डिझाईनसाठी आपल्याला शॉर्टमध्ये स्लीव तयार करून घ्यावे लागतात आधी आणि मग नंतर आपण ही डिझाईन त्यावरती लावू शकतो. आता ही जी काही लेस आहे याला नेट आहे आलेलं, तर मी नेटवरती टिप टाकून घेणार आहे. उलट बाजूने अगदी सावकाश लेसला लावून आपल्याला टिप टाकायची आहे.
जर का नेट राहिली नसती तर मग मी ही लेस चिपकवून घेतली असती, पण नेट असल्यामुळे आपण त्याला स्टिच करून घेतलेला आहे आणि वरून दाबटीप देत आपण खूप सुंदर असं फिनिशिंगमध्ये लेस लावून घेतलेले आहे. आता बघा वरच्या दिशेला आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत, म्हणजे प्लेटांची दिशा वर करायची आहे. लक्षात असू द्या, कुठल्याही डिझाईन बनवताना आपल्याला सर्व गोष्टींची काळजी घ्यायची असते. ज्या प्लेट्स आहेत ना त्यांची दिशा आपल्याला वरती घ्यायची आहे. वरची बाजू ही कमीवाली असणार आहे आणि लेसवाली बाजू ही खाली बॉटमची असणार आहे. तयार स्लीववरती सेंटरपासून आपण 2-2 वर पॉईंट लावले आणि प्लेटांचा जो एक टोक आहे ना तो आपण 2 वरती मॅच करणार. बघा अशा पद्धतीने, जसं की मी इथं करून घेतलेला आहे. आणि आतमध्ये आता हा जो काही कापड सुटलेला आहे ना त्याच्या बघा इकडे 2 आणि तिकडे 2 अशा दोन्ही बाजूला 2-2 प्लेट्स इथं आलेल्या आहेत. तुमच्या देखील तशाच येतील, ज्या दिशेला प्लेट आहे त्या दिशेलाच प्लेट घ्यायच्या, दोन्ही बाजूच्या प्लेट्स सारख्या पद्धतीने घ्यायच्या बरोबर. तर फायनली आपली ट्रेंडिंग डिझाईन एकदम मस्त अशी तयार झाली. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा लुक आपल्या ह्या स्लीवला मी इथं दिलेला आहे. एकदम छान अशी वाटते बाही, ब्लाऊज अंगात घातल्यावर देखील खूप सुंदर असा लुक आपण ह्या बाहीला दिलेला आहे. तर आता चला मग फायनली आपली शेवटची डिझाईन आहे. ह्यासाठी मी एल्बो लेंथच्या स्लीव कट केलेल्या आहेत आणि तयार देखील आपले झालेले आहेत. तर इथं आपल्याला बॉर्डरच्या वरच डिझाईन करायचे आहे. मी तेवढं पार्ट मोजून घेतलेला आहे, 7 इंच येते. तर आपण इथं करणार आहेत बरोबर डिझाईन व्यवस्थित. कॅनव्हास घेतलेला आहे, तिथं आडवी एक लाईन मार्किंग करायची आहे. तिथून 2.5 इंचावर पॉईंट लावायचा, परत एक वर पॉईंट लावायचा आणि परत 2.5 वर लावायचा. 2.5च्या पॉईंटच्या सेंटर काढायचं आहे, दोन्ही 2.5च्या पॉईंटचे सेंटर काढायचे, आडव्या लाईन मार्किंग करायच्या खालीवर. इथं सेंटरमध्ये 1.25 इंचावरती पॉईंट लावायचा. परफेक्ट आकार यायला हवा ह्यासाठी मी तुम्हाला अजून परत एकदा सांगते की मोजून मापून आकार देणं खूप गरजेचं आहे. मी इथं 1.25वर पॉईंट लावला कारण 2.5च्या निम्मी 1.25 होत असतं, म्हणून आपला हा जो काही आकार आपण तयार करणार तो एकदम परफेक्ट असा तयार होईल. ह्यासाठी मोजून मापूनच आपल्याला आकार तयार करायचा आहे. आता ही स्लीव डिझाईन दोन प्रकारची तुम्ही बनवू शकता, जसं मी तुम्हाला दाखवते तशी, आणि आता हा आकार देऊन दाखवला ना सेम त्या प्रकारे बघा आपल्याला कस्टमरने असं मॉडेल दिलेलं आहे, पण आपण त्याला थोडं वेगळ्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. आता जे मी तुम्हाला पॅटर्न दाखवलं बाहीचं ते पूर्णपणे कट झालेलं आहे. मी मात्र दोन शेपमध्ये ही बनवणार आहे. बघा असे आपण कट करून घेतले, त्यांना आता आपण अस्तरवरती चिपकवून घेणार आणि एक्स्ट्राचा कापड त्याला बाहेरून राहू देत आपण फोल्ड करणार आहे. केव्हाही बाहीची डिझाईन असो किंवा बॅक नेकची डिझाईन आपण अशी जेव्हा बनवतो कॅनव्हास लावून तेव्हा फिनिशिंगसाठी आपल्याला बाहेरील एक्स्ट्राचा अस्तर त्याला फोल्ड करायचं असतं, मग तेव्हा आपल्याला छानपैकी अशी फिनिशिंग आतल्या बाजूने देखील मिळत असते.
सेंटरला सेंटर पॉईंट मॅच करायचे असतात नेहमी. पिना लावत मी सेट केलेला आहे आणि कुठल्याही एक बाजूने आपण स्टिच करायला घ्यायचं. कॉर्नरवरती सुई थांबवायची असते तेव्हा पॉईंट तयार होतो. आतील वेस्टेज कापड आपण इथं कट करून घेतोय. चारही कॉर्नरला मला कट लावायचा आहे. असं छानपैकी शिलाई कट न होऊ देता आपण कट लावून घ्यायचा. छानपैकी कट लावल्यानंतर संपूर्ण कापड आपण आतमध्ये टाकणार. बघा, मध्ये जो एकचा गॅप सोडला होता ना, अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच तिकडे, दोन्ही बाजूला ते मार्जिन आपण घेतलेली होती. तर माझ्याकडे बटनांचे मशीन असल्यामुळे मी याच्यासाठी बटन बनवणार आहे आणि बटन देखील आपण स्लीववरती लावून घेणार आहेत. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या एकाच व्हिडिओत मी तुम्हाला 5 वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. धन्यवाद.